पालघर जिल्हा पालकमंत्री गणेश नाईक यांच्या दुसऱ्या जनता दरबारामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जनता दरबारामध्ये सकाळी समाधान जनता दरबार तर जिल्हाधिकारी सभागृहात जिल्हा प्रशासनावर नाराज असलेल्या लोकांचा तक्रारीचा दरबार पाहावयास मिळाला. तब्बल 10 तास एकाच जागेवर बसून नागरिकांचे प्रश्न अधिकाऱ्यांच्या समोर सोडवणारा पहिला पालकमंत्री पाहावयास मिळाला. सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत पालकमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार सुरू होता. शेवटच्या नागरिकांच्या तक्रारीला सुद्धा उत्तर देत मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराचं कौतुक सर्वत्र होत आहे. त्यामुळे पालघर जिल्हा प्रशासनावर मोठ्या प्रमाणात जनता दरबारामध्ये तक्रार येत असल्यामुळे जिल्हा प्रशासनामधील वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद पाणी पुरवठा, प्रदूषण नियंत्रण मंडळ, विविध विभागांमधील अनेक तक्रारी घेऊन नागरिक जनता दरबारामध्ये आपले काम होईल म्हणून पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे आशेचा किरण म्हणून पाहत आहेत. जिल्ह्यात सायबरमुक्त पालघर जिल्हा करत असताना जिल्ह्यात प्लास्टिक बंदी व नशामुक्त पालघर जिल्हा, जुगारमुक्त पालघर जिल्हा झाला पाहिजे म्हणून संकल्प केलाय. यावेळी सिंधुदुर्गमध्ये 5000 सुरुंगी झाडांची प्रत्येक तालुक्यात वन विभागामार्फत लागवड करण्याचा संकल्प केला. प्लास्टिक मुक्त, दुर्गंधी मुक्त पालघर जिल्हा करत असताना साचलेल्या पाण्याच्या ठिकाणी केळीची लागवड करता येईल. जिल्ह्यात सुरुंगी या सुगंध फुल झाडाची लागवड करून जिल्ह्यात दुर्गंधीमुक्त जिल्हा करण्याचा मानस पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. प्लास्टिक मुक्त पालघर करण्याचा निर्धार पालकमंत्र्यांनी केला असून वन विभागामार्फत प्रत्येक तालुक्यात सुरुंगीची झाडे लावण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. पालघर जिल्ह्यातील नागरिकांना पालकमंत्री गणेश नाईक सध्या हक्काचा पालकमंत्री म्हणून पाहत असून जिल्ह्यात बदल घडेल म्हणून आशावादी अपेक्षा करतायत. एक चांगला सच्चा सामाजिक कार्यकर्ता ते आमदार मंत्री असलेले मंत्री गणेश नाईक लोकनेते आहेत. मात्र भाजपमधील पालघर जिल्ह्यातील काही मात्र आपल्याच भाजपाच्या नेत्याला पाण्यात पाहण्यासारखे वागतात. सूर्यावर थुंकल्यानंतर थुंकी आपल्याच तोंडावर पडत असते हे विसरून चालणार नाही असो, त्यामुळे फरक पडणार नाही. उलट जनसामान्यात गणेश नाईक एक हक्काचा पालकमंत्री म्हणून पालघर जिल्ह्याला आशेचा किरण मिळालाय. मागच्या जनता दरबारामध्ये केळवा देवीचा पाडा येथील 68 कुटुंबांची घराखालील जागा नियमाकुल करण्याचा प्रश्न जनता दरबारामध्ये आला होता. शिवशक्ती सामाजिक संघटनेचे भाजपचे कार्यकर्ते संजय पाटील यांच्या पुढाकाराने पालकमंत्री गणेश नाईक यांनी हा प्रश्न सोडवला असून कमारा येथील पाटबंधारे विभागाचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. त्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांना हक्काचे पाणी त्यांच्या शेतात मिळणार आहे. असे अनेक गंभीर जटिल प्रश्न जनता दरबाराच्या माध्यमातून सुटत असल्यामुळे जनता दरबारामध्ये नागरिकांची संख्या सध्या वाढताना दिसतीये.
एखाद्या हॉटेलमध्ये तुम्हाला खायचं असेल तर पाठीमागून एंट्री करत जावा. जर तिथून पाठीमागून एंट्री केल्यानंतर तुम्हाला त्या हॉटेलमध्ये खायची इच्छाच होणार नाही.
हे मी अनुभवातून बोलतोय. आणि त्या बाबतीत जातीचा, पंथाचा, पक्षाचा दुष्ट आहे ना, तो दुष्टाला दुष्टाची जबाबदारी दिली पाहिजे. तिथे दयामाया नाही करायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात आप्तस्वकीयांची सुद्धा त्यांनी पर्वा नाही केली. टकमक टोकावरून काय ना ढकलले, हातीच्या पायी तुडवले. ज्याला सजा द्यायची त्याला जागच्या जागी सजा दिली. त्या ठिकाणी आपलेपणा तुपलेपणा त्या ठिकाणी दाखवायचा नसतो आणि दाखवायचा नाही. बर हुकूम आता या रोडला जाताना ट्रॅफिक क्लीन होईल अशी बंदोबस्त करा. जे कोण यंत्रणेचे कोण लोक आहेत, बांधकाम ज्यांची
नॅशनल हायवे.
काय काय प्रॉब्लेम आहे.